कांद्याला भाव! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकर.
चांदवड तालुक्यात लागले मतदान बंदीचे फलक. शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने संताप व्यक्त केला. उद्या Nashik दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. Nashikच्या चांदवड तालुक्यातील राहुड येथे शेतकऱ्यांनी मतदान बंदीचे फलक लावून निषेध व्यक्त केलाय. ज्यांनी एक महिना कांदा निर्यात बंद करून हजारो कोटी शेतकऱ्यांना खड्ड्यात घातले अशा सरकारचा जाहीर निषेध करतो, असे येथील शेतकऱ्यांनी सांगितलंय. चांदवड तालुक्यातील प्रत्येक गावात जोपर्यंत कांदा निर्यात बंदी उठवत नाही तोपर्यंत मतदानावर बंदी घालण्याचे बॅनर लावण्यात आले.
युथ फेस्टिवलसाठी म्हणे नरेंद्र मोदी साहेब भारताचे पंतप्रधान Nashikात येत आहेत, त्यांना रोड शो सुद्धा करायचा आहे. ज्या युथ फेस्टिवलला तुम्ही संबोधित करण्यासाठी Nashikात येत आहात, त्याच Nashik ग्रामीणच्या युथची काय अवस्था आहे याचं बघण्यासाठी कोण येणार? मोदी साहेब, जरा उघडा डोळे बघा नीट या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या युथकडं, तरुणाकडं. तो गोंधळलेल्या चिंतामग्न अवस्थेमध्ये आपला कारभार करू पाहतोय. त्यात देखील तुम्ही तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळं त्याचं आर्थिक नुकसान केलं आणि त्याला परत न्यूनगंडामध्ये जाण्यास भाग पाडलं. म्हणून मोदी साहेब, येताना निर्यात बंदी खुली करून या, नाहीतर तुमचं स्वागत शेतकरी कोणत्या अवस्थेत करेल हे आम्ही सांगू शकणार नाही. पुन्हा म्हणू नका की देशाच्या सर्वोच्च व्ही आय पीजला निदर्शन करताना तुमचा अभिमान स्वाभिमान कुठं ठेवला होता. अभिमान स्वाभिमान तेव्हा जन्म घेतो जेव्हा पोटाची खळगी चांगल्या अर्थानं भरतात. आमच्या पोटाच्या खळगीसाठी तुमची निर्यात बंदीची धोरणं आडवी येत आहेत सगळ्याच पिकांची, त्या संदर्भात चांगला निर्णय घ्या ही विनंती या निमित्तानं करतो आणि चांगला विचार ग्रामीण भागातल्या युथ संदर्भात सुद्धा करा ही पुन्हा एक विनंती करतो.
दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी अशी मागणी केली आहे की नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात त्यांना भेटता यावे. केंद्र सरकारने केलेल्या कांदा निर्यात बंदीवर शेतकऱ्यांमध्ये आता तीव्र रोष दिसून येतोय. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.